हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आता आपण चाललेलो आहोत शिखर शिंगणापूर येथे आणि हे तुम्ही पाहू शकता कसला डेंजर असा घाट आहे, हा डोंगर आहे, खूप असे वळणे आहेत. या जाताना शिखर शिंगणापूर येथे जाताना महादेवाचं आपण दर्शन घेणार आहोत. सोळा सोमवार व्रत आहे तर त्यासाठी आपण चाललेलो आहोत. हे तुम्ही शिखर पाहू शकता आणि जवळ आपण आलेलो आहोत आणि आता आपण पायऱ्या चढत आहोत आणि थोड्याच वेळात मी तुम्हाला सर्व परिसर दाखवणार आहे. तर अगोदर आपल्याला टिळक लावलेला आहेत आल्या आल्या, खूप भारी या काकांनी. आता चला आपण जाऊया पुढे दर्शनासाठी. बारी किती आहेत ते पाहणार आहोत आणि आपण आलेलो आहेत. शूट काढून दिलेलं नाही आहे पण प्रयत्न करूया. अभिषेक चालू आहे इथे आणि आपला हात लागलेला आहे अभिषेकसाठी. तर हे खूप मोठं भाग्य आहे माझं आणि मी पावती फाडलेली असल्यामुळे मला त्यांनी आतमध्ये नंबर दिलेला आहे, पण शूट करता आलेलं नाही आहे माझं, कारण ते ओरडतात. त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता इथे अभिषेक चालू आहे आणि वहिनी आणि दादांचं खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे. हात लावून माझं पण झालेलं आहे दर्शन खूप चांगल्या प्रकारे. तर त्यांनी आपल्याला दर्शन घेताना मला त्यांनी नारळ दिलेला आहे तिथला पावती बघून, तर तो नारळ आपण आता आणलेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, समोर नंदी वगैरे आहेत. खूप इकडे दर्शन आहे बारीसाठी आणि इकडे नागदेवता आहेत, तर त्यांचं आपण दर्शन घेऊया नागदेवताचं. इकडे पण नागदेवता आहेत तर त्यांचं पण दर्शन घेऊया आपण आणि पुढे जाऊया. खूप प्राचीन असं हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. प्रयत्न केलेला आहे काढण्याचा, काढून देत नाही आहेत, पण तरी पण त्यातून मी प्रयत्न केलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी थोडाफार. आणि इथे पण मंदिर आहे नंदीचं वगैरे, तर आपण अगोदर दर्शन घेऊयात. भस्म लावलेलं आहे त्यांनी आपल्याला. सर्व विघ्ने आमची दूर होत हेच महादेवाला मी प्रार्थना करते. आणि जिथं आपण अभिषेक केलेला आहे तर तिथलं दही दूध इथून येत आहे आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा परिसर कसा आहे ते. शिखर तुम्हाला दिसत आहे, खूप वारं असं सुटलेलं आहे. इकडे असं शिखर वगैरे आहे, हे पाहू शकता तुम्ही आजूबाजूचा परिसर. मी थोडंफार शूट केलेलं आहे. इथे आलेलो आहोत आपण. इथे अमृतेश्वर बळी मोठा mahadev असं म्हटलं जातं. या ठिकाणी आलेलो आहोत आणि खूप असं प्राचीन मंदिर आहे हे तुम्ही पाहू शकता. चला आपण जाऊया इथे दर्शन घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता की किती खूप असं प्राचीन मंदिर आहे हे. आणि आता आपण थोड्याच वेळात दर्शन घेणार. खूप शांतता आहे इथे आणि गर्दी वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे खूप छान प्रकारे आपलं महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि या माध्यमातून तुमचंही दर्शन या ठिकाणी महादेवाचं होणार आहे.
तुम्ही पाहू शकता. आणि आपण आता भस्म लावून घेणार आहोत, बेल वाहून घेणार आहोत आणि फूल पण वाहून घेणार आहोत. हा आहे बघा मुंगी घाट, जिथून आपण कावड नेतो तो मुंगी घाट आहे. किती अवघड आणि खतरनाक घाट आहे तुम्ही पाहू शकता. कसं काय कावडी नेत असतील काय माहीत नाही.
महादेवा निंबाळकर परिवार भेटायले वारे पोचले महादेवा. काही पूर्ण होऊ दे महादेवा.
केली तयारी लवकर उठूनी, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते. श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर श्री शंभू mahadev आणि माता parbati Kailas पर्वतावर सारीपाटाचा खेळ खेळत होते. त्या खेळामध्ये mahadev हे पराभूत झाले. पराभवाने निराश झालेले mahadev ब्रह्मांडात गुप्त झाले. निराश झालेल्या महादेवांचा शोध घेण्यासाठी माता parbati
मंदिराचे कलशा बांधकाम जीर्णोद्धार चालू आहे. आपली देणगी देणगी कार्डाच्यावर एकतर पावती घ्या.
माता parbati यांनी भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची मदत घेतली. त्यानंतर शिव आणि शक्ती या पुन्हा एकत्र करण्यासाठी भगवान विष्णूंनी महादेवांचा शोध घेतला आणि माता पार्वतीस कोथलगिरी पर्वतावर शंभू mahadev तपश्चर्या करत राहत असे सांगितले. माता parbati शंभू महादेवांच्या शोधात कोथलगिरी पर्वतावर आल्या तेव्हा शंभू mahadev वेगवेगळ्या आठ ठिकाणी गुप्त झाले. म्हणजे गुप्तलिंग, बेलदेव, वेलदेव, पानलिंग, खामलिंग, उंबरदेव, बाणलिंग, गिरिजापती. या आठ तीर्थांना अष्टलिंग म्हणतात. या इथे श्री शंभू mahadev व माता पार्वती यांचा विवाह श्री विष्णू व माता लक्ष्मी यांच्या साक्षीने झाला, म्हणून या क्षेत्राला हरिहरी भेट म्हणूनही ओळखतात. चैत्र गुढीपाडव्यापासून यात्रा चालू होते. चैत्र शुद्ध पंचमीला शंभू mahadev व माता पार्वती यांना हळद लावली जाते. चैत्र शुद्ध अष्टमीला श्री शंभू mahadev मंदिर ते श्री अमृतेश्वर मंदिर या दोन्ही मंदिराच्या कळसावर ध्वज पागोडे बांधले जाते व रात्री बारा वाजता श्री शंभू mahadev व माता पार्वती यांचा विवाह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतो. हाच यात्रेमधील मुख्य दिवस होय. ज्यावेळी mahadev कोतलगिरी पर्वतावर आले त्यावेळेस त्यांनी अकराळ विक्राळ रूपात सर्व देवांना दर्शन दिले होते. त्यामुळे या ठिकाणी श्री शंभू महादेवांना मोठा mahadev या नावानेही ओळखले जाते. या इथे एकाच पिंडीवरील एका लिंगात श्री mahadev व माता पार्वती अर्धांगिनी व दुसऱ्या लिंगात श्री विष्णू आणि माता लक्ष्मी अर्धांगी असे चारी देवांचे दर्शन या ठिकाणी होते.